सर्वांना नमस्कार. महाराष्ट्र टेक्निकल एज्युकेशन सोसायटी पुणे संचलित आज जो आपण कैलासवासी धोंडोमामा साठे यांच्या जयंतीनिमित्तचा जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत. प्रथम धोंडोमामा साठे यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन आणि व्यासपीठावरील विचारपीठावरील सर्व आदरणीय यांनाही नमस्कार आणि तुम्ही सर्वजण बसले. बघा, भारतीय संस्कृतीत गुरु द्रोणाचार्यांपासून ते चाणक्यांपर्यंत आणि महर्षी कर्वे यांच्यापासून ते महात्मा फुल्यांपर्यंत आणि त्याही पुढे जाऊन अगदी मॅकॉलेच्या शिक्षण पद्धतीपासून ते टागोरांपर्यंत, गिजूभाई बधेका असतील किंवा ताराबाई मोडक असतील किंवा अनुताई वाघ असतील, हे सगळं मी D.Ed आणि B.Ed मध्ये अभ्यासलेलं आहे. ह्या ज्या शिक्षण पद्धती आहेत याही सुद्धा मी अभ्यासलेल्या आहेत. आणि जेव्हा हा विषय मी माझ्यासमोर आला तेव्हा म्हणतात ना, विश्वाची हे माझे घर, म्हणजे त्या त्या विश्वाकडून मी माझ्या कोअरकडे येते, गाभ्याकडे येते, म्हणजे संपूर्ण सगळा त्या विषयाचा अभ्यास करत असताना मूळ मी परत MPS कडे आले. म्हणून मी ही पार्श्वभूमी केली की तो वारसा आम्हाला आहे, जो द्रोणाचार्यांपासून चाणक्यापासूनचा जो वारसा आहे तो शिक्षण पद्धतीचा वारसा आम्हाला आहे. ही प्रस्तावना आणि अशी पार्श्वभूमी असताना या परिस्थितीमध्ये आज एक शिक्षक म्हणून माझ्या पुढं काय आव्हान आहे किंवा माझी भूमिका काय आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन मी म्हणेल की एका शिक्षकाची मनोभूमिका काय आहे. बघा, अमेरिकन शिक्षणतज्ञ आणि लेखक तुम्हाला माहित असतील स्वेट मार्डन, त्यांची छोटीशी गोष्ट आहे, मला तिथं सांगावीशी वाटते की एक बँकेमधला क्लार्क असतो, टेबलवरती फाईल असते, फाईलमध्ये एक चेक असतो आणि त्या चेकवरती रक्कम असते 1900. ऍक्च्युली हे डॉलरमध्ये आहे पण आपल्या सगळ्यांना समजावं म्हणून मी 1900 रुपये कमी किंमत घेते की त्या चेकवरती 1900 रुपये किंमत अशी असते, पण घोळ असतो 900 रुपयाचा, म्हणजे पैसे असतात 1000 रुपये ऍक्च्युली अकाउंटवर आणि चेकवरती 900 रुपये. मग 900 रुपये वाढीव कुठले आले, कुणी काढले किंवा चेकवर 900 रुपये एक्स्ट्राचे कुठले आले, म्हणून तो 2 दिवस सगळं त्याचं रेकॉर्ड तपासून बघतो, सगळी माणसं कामाला लावतो, पण ते 900 रुपयेचा घोळ मिटत नाही. 2 दिवसानंतर तो फाईलमध्ये डोकं घालून ते चेककडे नुसता बघत असतो. 1900 रुपये लक्षात घ्या, 1000 ही आकडा समोर आणा, इथं फळा असतं तर मी ते सांगितलं असतं, 1 0 0 0 3 0, एक नंतरचा जो पहिला शून्य आहे त्याच्याकडे असं बारीक लक्ष लावून बघतो आणि त्या शून्याला बघा मी काय सांगते, त्या शून्याला माशीचा एक बारीकसा पाय चिकटलेला असतो.
आणि ती रक्कम झालेली असते 1900 रुपये. चष्म्यातनं बघितलं तरी दिसत नाही ते, पण त्याला ते दिसलं. मग त्याच्या लक्षात आलं, अरे हा माशीचा पाय आहे, तो माशीचा पाय काढल्यानंतर ती रक्कम झाली 1000. मला काय सांगायचंय बघा, समस्या शिक्षण क्षेत्रातली माशीच्या पाया इतकी असते. शिक्षकांनी विद्यार्थ्यासमोर उभा राहताना माशीच्या पाया इतकी सुद्धा लहान चूक करणं खूप क्षम्य नाही, ते अवघड आहे. कारण पुढच्या पिढीमध्ये ते तसंच हस्तांतरित होत जातं. त्याचं उदाहरण मी माझं सांगते. समस्या बारीक असली तरी त्याचे परिणाम किती दूरगामी असतात. मला 12वीपर्यंत मॅडम सूक्ष्म हा शब्द म्हणता येत नव्हता, मी सूक्ष्म म्हणायची, कारण कुठल्या शिक्षकाने ते माझ्यामध्ये पेरलं होतं किंवा मी ते तसंच कॅरी फॉरवर्ड केलं होतं. सूक्ष्म मी म्हणायचे. एका दिवशी माझा नवरा असंच म्हटलं की अगं ते सूक्ष्म नसतं, सूक्ष्म असतं. सूक्ष्म हा शब्द माझ्या नवऱ्याने 12वी झाल्यानंतर मला सांगितलं. मला हे सांगायचं की तुम्ही मुलांमध्ये जे पेरता ते पुढच्या पिढीमध्ये तसंच कॅरी फॉरवर्ड होतं. राजश्री खूप दिवस मला म्हणता येत नव्हतं, मी राजश्री मुलीचं नाव घ्यायचे, तोही शब्द माझ्या नवऱ्याने शिकवला, राजश्री असतं ग ते. माझी आई माझा अभ्यास घेत असताना माझी आई क्षमता म्हणायची, कारण तिच्या शिक्षकाने तिला क्षमता शिकवलं नव्हतं हा शब्द. ती वाचून दाखवत असताना क्षमता म्हणायची. मग मी म्हणायची अगं मम्मी क्षमता नाही, ते क्षमता आहे. पिढीमध्ये तुमचं ज्ञान कसं हस्तांतरित होतं, म्हणून शिक्षकानं माशाच्या पाय जो आहे तितकी सुद्धा बारीक चूक करणं आपल्याला क्षम्य नाही. तेव्हा हे मी फक्त अकॅडमिक बोलत नाही, सगळ्याच गोष्टीमध्ये आपल्याला ते अवलंबायचं आहे. आता जेव्हा मी MTS कडे येते, माझ्या MTS शाळेमध्ये सगळं आहे. जेव्हा मी मनीष सिसोदिया वाचले, शाळाबाह्य मुलं, गळतीचं प्रमाण, भौतिक सुविधा, खूप काही बोललंय त्यांनी, दिल्लीचे शिक्षण मंत्री. आता मी फारसं बोलत नाही चौगुले सरांसमोर, तर खूप बोललंय, पण हे सगळं माझ्याकडे आहे, माझ्या MTS शाळेमध्ये आहे. उत्तम ग्रंथालय आहे आपल्याकडे, प्रयोगशाळा आहे, उत्तम भौतिक साधनं आहेत. मग आम्हाला काय करायचं? एक शिक्षक म्हणून माझी भूमिका काय आहे, एक शिक्षक म्हणून आव्हान माझं काय आहे, जगाबद्दल बोलत नाही मी, माझ्या गाभ्याबद्दल, माझ्या MTS बद्दल बोलते. काय मला करायचं? माझी मुलं कुठेही सकाळी पहाटे उठून पेपर टाकून वर्गात येऊन बसत नाहीत. वेल एज्युकेटेड पालकांची पोरं माझ्या समोर असतात. मग मला काय करायचं आहे? कारण माझ्या समोर बसणारं मूल एक तर मोबाईल जन्माला आल्यानंतर ते जन्माला आलेलं आहे आणि ते जन्माला आल्यानंतर लगेच मोबाईल जन्माला आलेला आहे. अशी अगदी टेक्नोसेविक असलेली मुलं आपल्या समोर आहेत. आता तुम्ही म्हणाल की मॅडम आम्ही आहोत की टेक्नोसेविक? मी आहे, आम्ही LEDचा वापर करतो, आमच्याकडे प्रत्येक ठिकाणी LED आहे. प्रयोगशाळेमध्ये आम्ही वेगवेगळे प्रयोग करतो, पेनड्राईव्हमध्ये आमच्या कुंभार मॅडम सारखं ते प्रश्नपत्रिका लोड करतात, आम्ही स्कॉलरशिपला ते घेतो, आमच्या प्रदीप सरांचं सुरू असतं, आनंद सरांचं सुरू असतं. मग अडतंय कुठं?
टेक्नोसेविक मुलं असतात, तुम्हाला कळत असेल की एखादा प्रश्न विचारला, आपण एक प्रश्न विचारला की मुलं 10 उत्तरं देतात. मग टेक्नोसेविक सुद्धा आम्हाला त्यांच्यापेक्षा 10 पटीनं आम्ही पुढं असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आता आणखी एक दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे मला एक पांडित्य प्रदर्शनाचं एक शिक्षकाला फार मोठाही असतं की माझं पांडित्य प्रदर्शन दिसलं पाहिजे. 20 वर्ष मला अध्यापनाचा अनुभव आहे, 20 वर्ष मी काम केलंय, मला शिकवणारे शिक्षक काय होते, मग त्याच पद्धतीतला माझा सुद्धा विद्यार्थी घडला पाहिजे. नाही, काळाला कुठेतरी पीळ पडतो. ते बदलमधले जे बदल आहेत ना, आपण स्वीकारले पाहिजे नम्रतेनं. हो, मी माझ्या विषयामध्ये आहे पांडित्य, पण माझ्या समोरच्या मुलाला काय हवं आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी ते परिवर्तन, ते बदल मी घेणं, नम्रतेनं घेणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. तेही आपण केलं पाहिजे की जो मधला दुवा आहे, बदलाचा तो बदल आपण स्वीकारला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की आम्ही टेक्नोसेविक आहोत, सगळ्या गोष्टी करतो. बऱ्याचदा शिक्षकही म्हणतात मी वर्गात गेलो की मुलं चिडचिप होतात. तुमचं अपयश आहे तिथं. हेरंब कुलकर्णी सरांचं शिक्षणाची बखर वाचा, आपल्या ग्रंथालयामध्ये आहे, म्हणजे खूप अधिकारवाणीनं मी बोलते, वाचा वगैरे, पण त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलंय की वर्गामध्ये गेल्यानंतर जर विद्यार्थी गप्प बसत असतील तर तुम्ही काय रिंग मास्टर नाहीये सर्कसमधले, अपयश आहे ते तुमचं. मुलांनी उत्साहाने तुमचं स्वागत केलं पाहिजे. एक उदाहरण सांगते की आम्हाला जीवनाभूमी शिक्षण मुलांना कसं द्यायचं आहे अकॅडमिकच्या पलीकडे जाऊन, तर एक आजी एक कुत्र्याचं पिल्लू घेऊन एसटी मध्ये चढते. तालुक्याचं ठिकाण असतं, संध्याकाळी त्या तालुक्याच्या ठिकाणावरून एकच शेवटची एसटी त्या गावाला जात असते, शेवटचीच एसटी असते. म्हणजे ती एसटी चुकली की परत त्या गावाला जाता येत नाही. मग ती आजी कुत्र्याचं पिल्लू घेऊन ते एसटी मध्ये चढते, तिला तिच्या गावाला जायचं असतं. कंडक्टर म्हणतो, आजी तुम्हाला एक कुत्र्याचं पिल्लू घेऊन एसटी मध्ये येता येणार नाही, हा बघा नियम लिहिलाय, कुठल्याही प्राण्याला एसटी मध्ये अलाउड नाहीये. तर आजी म्हणते, अरे बाबा शेवटची गाडी आहे, मला गेलं पाहिजे, मला पोहोचलं पाहिजे, मी कुठं स्टँडवर राहू. मग ती प्रवाशांना पण म्हणते की तुम्ही जरा सांगा कंडक्टरला. ही गोष्ट वर्गात मुलांना सांगितल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया काय येतात, तुम्ही जरा सांगा प्रवाशांना. अशी आजी म्हणते, मी गोष्ट पूर्ण सांगितली नाही मुलांना, ती गोष्ट तिथंच थांबवली. आजी गेली राहिली सोडलं, काही आपल्याला घेणं देणं नाही. मुलांना प्रश्न विचारला, सर्वसाधारण आपण प्रश्न विचारतो, आजीच्या हातात काय होतं? कुत्र्याचं पिल्लू. कंडक्टरनं काय दाखवलं? तो नियम. पण याच्याही पलीकडे काय प्रश्न असतात बाळानो, कंडक्टरनी तो नियम सारखा आजीला का दाखवला? मुलांनो, कंडक्टर त्या आजीला तो नियम सारखा का दाखवतो? ह्या प्रश्नाचं उत्तर जेव्हा मुलांना वर्गात विचारल्यानंतर मुलांची उत्तर बघा.
कंडक्टरला कुत्रं चावलं असेल म्हणून तो कुत्र्याला भीत असेल. दुसरी गोष्ट, आजीला वाचता येत नसेल किंवा दिसत नसेल म्हणून सारखा सारखा दाखवत होता. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, त्याच्या मित्रांनी कधी तर कंडक्टर मित्रांनी एकदा ST मध्ये कोकरू घेतलं होतं आणि मग साहेब आले, मग साहेबांनी त्याला दंड केला, हे त्याला माहीत होतं म्हणून कुत्र्याचं पिल्लू त्यांनी घेतलं नाही. उत्तर काय बरोबर आहे मला घेणं देणं नाही, कारण ती मुलं समोर बसलेली 40 मुलं 40 कुटुंबातून आलेली होती, 40 कुटुंबातल्या संस्कार घेऊन आलेली होती. त्यांना जसं जसं ते ज्ञान मिळालेलं होतं त्या त्या ज्ञानानुसार ती उत्तरं देत होती. आणि मग ती 100 उत्तरं जरी मला आली तरी ते ऍक्सेप्ट करणं गरजेचं असतं, कारण की उपयोजिता जे आपण म्हणतो की नाही, उपयोजित शिक्षण मुलांना द्यायचं आहे ते आपण स्वीकारलं पाहिजे. गोष्टीचा काय शेवट झाला मला माहीत नाही, पण मुलांकडनं ते तुम्हाला घेता आलं पाहिजे. त्या 100 मुलांची 100 उत्तरं, त्यांचं ते ज्ञान असतं, त्यांची ती माहिती असते आणि माहितीकडून मग आपण त्यांना ज्ञानाकडे घ्यायचं आहे. ही गोष्ट मला वाटतं शिक्षकांनी खूप चांगल्या पद्धतीनं घेतलं पाहिजे, ते स्वीकारलं पाहिजे. नाही हे चुकीचं आहे, बस खाली, दुसऱ्यांना सांगितलं तिसरं उत्तर मी सांगून मोकळं व्हायचं नाही. 100 उत्तर आली ते त्यांचं ज्ञान आहे, ती त्यांची माहिती आहे, ती तितकीच आदरपूर्वक आणि नम्रतेनं आपण घेतली पाहिजे असं मला वाटतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे e learning, internet, education, online, Edupark ह्या गोष्टी आपल्या सगळ्यांना माहीत आहे. सगळ्या गोष्टी आपण ह्या केलेल्या आहेत. कारण समोर बसलेला शिक्षक हा कुठलाही असा नाही की कधीच तो काढायचा, कारण हाडाचा शिक्षक म्हटलं किंवा कुठलाही शिक्षक म्हटलं की ते आपोआप आपल्यामध्ये येतं. 10 मिनिटं शांत बसेल जरी ठरवून गेलं तरी ती होत नाही. तो तुम्ही तिथं शिकवायला वर्गात उभाच राहता. हे शिक्षकाचं खरं म्हटलं तर गुणवैशिष्ट्य आहे. महात्मा गांधीजींची एक गोष्ट आहे, फार गोष्ट न सांगता शेवटच्या 3 ओळी फक्त सांगते की एक व्यक्ती त्या गांधीजींकडे गेले आणि गांधीजींना प्रश्न विचारला की शिक्षणानंतर मी काय करू. गांधीजी म्हटले, संपूर्ण तुझं शिक्षण झाले की मग माझ्याकडे ये, मी तुला या प्रश्नाचं उत्तर देतो. जर तुम्हाला शिक्षण झाल्यानंतर पण पुढे आयुष्यात मी काय करू हा प्रश्न पडत असेल तर मग ते शिक्षण कसलं? आणि आपल्या मुलांना शिक्षण घेत असताना शिक्षण झाल्यानंतर हे प्रश्न पडू द्यायचे नाहीत, ही भूमिका आणि हे आव्हान आज माझ्या पुढे आहे असं मला वाटतं. फार वेगळं मी काही सांगत नाही, खूप सारं सांगण्यासारखं बोलण्यासारखं आहे, आपण ते फक्त अवलंबलं पाहिजे. मॅडम रेणू दांडेकरांचं शिकूया आणि शिकण्यासाठी नावाचं खूप सुंदर पुस्तक आहे, प्रचंड प्रमाणात प्रयोग त्याच्यामध्ये दिलेले आहेत. मी मान्य करते सगळे प्रयोग आपल्याला ऑन the spot 30 मिनिटाच्या 40 मिनिटाच्या तासामध्ये अवलंबता येत नाही, पण आपण 10% तरी घेतोच की. मला विश्वास आहे माझे शिक्षक सगळे घेतात, जेवढ्या मी आता नावं घेतली, सगळ्या पद्धती सांगितल्या, मॉन्टेसरीची शिक्षण पद्धती असेल, आम्ही 10 मिनिटं तरी सांगतो वर्गात, ते आपोआप होत असतं. मग आणखी आम्हाला काय करायचं आहे?
मनीष सिसोदिया यांनी पण त्यांच्या पुस्तकामध्ये शिक्षण नावाचं पुस्तक आहे, त्याचा अनुवाद आहे राहुल पाटील सरांचा, खूप सुंदर पुस्तक त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. मला वाटतं एका संस्थापन वर्धापन दिनानिमित्त आदरणीय चेअरमन साहेबांनी तो उल्लेख केलेला होता की दिल्लीच्या शाळा माझ्या MTSच्या शिक्षकांनी बघितल्या पाहिजे, आणि त्यावेळेस मला ते क्लिक झालं होतं, अरे ते काय असेल. आणि जेव्हा मी ते ह्या माध्यमातून उघडून बघितलं, प्रचंड काम त्यांनी ह्या गोष्टीवर केलेलं आहे. फक्त विद्यार्थी जरी केंद्रबिंदू असला तरी त्याला लागून येणाऱ्या बऱ्याच गोष्टींचा त्याने अभ्यास केलेला आहे. शेवटी चांगलं घेणं आपल्या हातात आहे ना. आता सिसोदी सरांबद्दल काय आहे काय नाही याबद्दल मी फारसं बोलत नाही, मला फक्त त्यातलं काही माझ्या शाळेसाठी घेता येईल तेवढंच मी घेणार आहे. आणखी एक शेवटचं ग्रंथालयाचा डब्बा म्हणून एक सुंदर गोष्ट मला म्हणजे मी वाचली आणि मी ती करते. मी अगोदर ऍक्च्युली ही गोष्ट करत होती, पण आपण केलेली गोष्ट कुणीतरी अगोदर केलेली आहे, अगदी मला ते माहितीही नव्हतं. आणि ते जेव्हा तोतोचान नावाचं खूप सुंदर पुस्तक आहे, जापनीज पुस्तक आहे ऍक्च्युली, त्याचा अनुवाद केलेला आहे, शिक्षणाबद्दल खूप सुंदर पुस्तक आहे. रेल्वेच्या डब्यात शाळा चालू केली हो, रेल्वेच्या डब्यात, आणि त्याच्यातला एक डब्बा ग्रंथालयाचा डब्बा म्हणून त्यांनी हे केला. परवा सातवीचा वर्ग मला वाटते शुक्रवारी मला 2 तास असतात, एक तास मी ग्रंथालयात मुलांना इथं आणलं होतं आणि मुलं सुंदर वाचत बसली. सुंदर, आता सुंदर मी म्हणते, आपल्याला माहितच आहे, 10 मिनिटं मुलं बसले की 15व्या मिनिटाला त्यांचं काही सुरू असतं. मुली छान वाचत बसल्या, मुलं छान वाचत बसली, आणि 15व्या मिनिटाला एक 4-5 जण चुळबुळ करायला लागले. मग त्यातला एक जण म्हटला, मॅडम मला डिस्टर्ब होतो. आपण काय करतो ऍक्च्युली ह्या प्रसंगामध्ये, जे कोणी दंगा करणार आहे, शांत बस रे, वाचतोय ना तो, ते तर आपल्याला करतोच, आपण करायचंच आहे. पण मुलांना काय सांगायचं आहे, माझी एकाग्रता भंग नाही झाली पाहिजे याचं शिक्षण आपण दिलं पाहिजे. मी वाचते ना, मी वाचते तर माझी एकाग्रता कशी टिकली पाहिजे, बाकीचे 100 माझ्या बाजूला नाचू दे, पण मी माझी एकाग्रता कशी टिकवली पाहिजे. आम्ही त्या 100 जणांना शांत करतो, अरे तो एक वाचतोय ना, त्याला ट्रेन करूया की तू कसा शांत बसणार आहेस. हे मला वाटतं आजच्या शिक्षण पद्धतीमध्ये शिक्षकांचं सर्वात मोठं एक आव्हान आणि भूमिका आहे असं मला अगदी प्रामाणिकपणानं वाटतं. आणखी दुसरी गोष्ट म्हणजे बदलापूरचा मुद्दा घेऊन मी बोलायला नको, कारण आता इतकं वाचून वाचून सगळ्यांची PhD होईल इतकं माहीत झालं. हे फार मोठं सर खरं म्हटलं तर आमच्या पुढं आव्हान आहे, कारण बाईमधली आई बाजूला कशी ठेवायची हो. लेकरू जवळ आलं, मॅडम ताप जरा आल्यासारखं वाटते, घरी फोन आईला करतं म्हणजे आपोआप हात लेकराच्या डोक्यावर जातो, गळ्याला जातो, पोरगीच्या गळ्याला कपाळाला आपण हात लावून बघतोच की. हे फार मोठं आव्हान आहे की आमच्यामध्ये असलेली आई, विशेषतः आपल्यातलं एक असतं, ते कसं बाजूला ठेवायचं, ते बाजूला ठेवून टीचिंग होईल की नाही हे सुद्धा फार मोठं आव्हान मला म्हटलं तर या शिक्षण पद्धतीमध्ये आत्ता सध्या जळजळीत समोर दिसत आहे असं मला वाटतं. आणि दुसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कारण आज माझ्या MTS मध्ये सगळ्या भौतिक गोष्टी उत्तमात उत्तम आहेत, पण तरी मला काय करायचंय, कारण पालक सुद्धा किती आले म्हणजे प्रचंड PhD झाल्यासारखं बोलतात हो सर. त्यामुळं त्यांना डॉक्टर, इंजिनियर, प्रशासक, कलेक्टर हे ती मुलं होणारच आहे. मग आमच्या पुढं काय आव्हान आहे? आमच्या पुढं हे आव्हान आहे, त्याच्यातलं माणूसपण आम्हाला जागवायचं आहे. जितकं मराठीचं व्याकरण त्याला जमलं पाहिजे, त्याला तितकंच समोरच्याचं अंतःकरण सुद्धा कळलं पाहिजे. आज आम्ही त्यांना मराठीमध्ये 100 पैकी 100 मार्क पडतात मान्य, पण आज प्रदूषण घडत असताना त्याच्यामध्ये माझी कणभर सुद्धा भर नसली पाहिजे, हे शिक्षण आम्हाला देणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्यांचा द्वेष कसा करायचा नाही हे आम्हाला शिकवायचं आहे. मॅडम कसं आहे माहितीये का, पांडित्य प्रदर्शन मी म्हटलं, खूप छान छान बोलते हो मी, खूप छान छान उदाहरणं देते, खूप छान छान माहिती मी सांगते, पण हल्ली मुलं ऐकत नाही, तुम्हाला बघतात मुलं. तुम्ही किती छान छान बोलता, किती गोडगोड बोलता, किती विषय समजावून सांगता, किती एक्सप्लेन करता, याही पेक्षा तो शिक्षक वागतो कसा प्रत्यक्षात, ते वागणं कसं वागायचं ही भूमिका आणि हे आव्हान खरं म्हटलं तर आपल्या पुढं आहे. आणि माणूसपण शिकवत असताना माणूसपणाची व्याख्या फार मोठी आहे, ती तोंडानं नाही सांगता येणार, ते प्रत्यक्ष आपण अवलंबली पाहिजे. पाहिजे म्हणण्यापेक्षा आपोआप ते येतं, ते खूप चांगल्या पद्धतीनं अधोरेखित केलं पाहिजे. आणि ते माणूसपण खरं म्हटलं तर जागवण्याची जबाबदारी, कारण सगळं एवढं झाल्यानंतर शेवटचा मुद्दा माणूसपण. कारण माझी मुलं डॉक्टर होणार आहेत, इंजिनियर होणार, मला खात्री आहे, माझ्यापेक्षा पालक सुद्धा त्याच्यामध्ये आहेत, पण मला माणसातलं माणूसपण त्या 40 मुलांचं जागवायचं आहे. आणि शेवटी एवढंच म्हणते की जगातलं सर्वोत्तम माणूस घडवण्याचं काम शिक्षक करतो आणि आपण तो वसा घेतलेला आहे, तो वसा तितक्याच चांगल्या पद्धतीनं आपण सांभाळला पाहिजे. ही आशा नाही करणार आहे, आपल्याला ते करायचं आहे, एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद.